आज आपण Vasant Potdar यांच्या yoddha sanyasi या पुस्तकाचा एक छोटासा आढावा घेऊया. आपण सगळ्यांनी स्वामी विवेकानंदांना एक संत म्हणून ओळखलंय, बरोबर? पण हे पुस्तक त्यांची एक पूर्णपणे वेगळी, एक धडाडीची बाजू आपल्यासमोर आणतं, एक योद्धा संन्यासीची. मग या पुस्तकात असं काय खास आहे? पहिलं म्हणजे त्यांना योद्धा का म्हटलंय? कारण पोद्दार आपल्याला दाखवतात की विवेकानंद फक्त ध्यान करणारे शांत संन्यासी नव्हते. ते अंधश्रद्धा आणि समाजातल्या चुकीच्या रूढींविरोधात लढणारे एक खरेखुरे योद्धे होते, ज्यांनी हिंदू धर्माला एक नवी, तर्कशुद्ध ओळख दिली. दुसरं, हे पुस्तक विवेकानंदांना देव म्हणून नाही, तर आपल्यासारखाच एक माणूस म्हणून उभं करतं. म्हणजे बघा, त्यांची ती देशावरची प्रचंड माया, त्यांचा राग, त्यांच्या आयुष्यातली आव्हानं, या सगळ्याला लेखक स्पर्श करतात आणि त्यामुळेच ना ते आपल्याला खूप जवळचे वाटतात. आणि तिसरं, त्यांचे विचार आजही आपल्याला का हवे आहेत? कारण त्यांचं आयुष्य आपल्याला फक्त स्वतःच्या शक्तीवर विश्वास ठेवायला नाही शिकवत, तर आपल्या देशासाठी काहीतरी करून दाखवण्याची एक जबरदस्त प्रेरणासुद्धा देतं. थोडक्यात काय, तर yoddha sanyasi हे पुस्तक आपल्याला विवेकानंदांच्या त्या भगव्या वस्त्रांच्या आत दडलेला तो लढवय्या दाखवतं.